तुम्ही कधी अशा प्राण्याबद्दल ऐकलंय का ज्याला आर्किटेक्चर आणि इंजिनिअरिंगचा जबरदस्त सेन्स आहे? तसे बरेच प्राणी आहेत म्हणा, पण त्यात धरण बांधणाऱ्यांची सुद्धा भर पडली. तर 2007 साली एक असं धरण सापडलं ज्याने सगळ्यांना चकित केलं. त्याचं झालं असं की शास्त्रज्ञ सॅटेलाइट इमेजवर काहीतरी रिसर्च करत होते, तेव्हा कॅनडातल्या वूड बफेलो नॅशनल पार्कमध्ये त्यांना काहीतरी विचित्र आकार दिसले. त्यांनी जवळून पाहिलं तर कळलं की हे धरण आहे आणि या धरणाची लांबी 850 मीटर होती, म्हणजे हूवर डॅमपेक्षा सुद्धा दुप्पट. पण गंमत म्हणजे हे धरण ना कोणत्या माणसाने बनवलं होतं ना आपोआप तयार झालं होतं. मग हे बनवलं कोणी? तर याचा अभ्यास झाला तेव्हा कळलं की हे धरण बीव्हर नावाच्या प्राण्यांनी बांधलेलं होतं, जे इकोसिस्टीमचे इंजिनियर म्हणून सुद्धा ओळखले जातात. आता हा प्राणी काही धिप्पाड किंवा भारी उंच आहे का? तर अशातला काही भाग नाही. पण तरीही हे बीव्हर त्यांच्या टोळीसोबत मिळून एवढं भारी धरण बांधतात. पण प्रश्न असा की बीव्हर धरण का बांधतात? यामुळे निसर्गाला काय फायदा होतो? आणि सगळ्यात मोठा प्रश्न, ते हे धरण बांधतात तरी कसं? तर हेच सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर एकीकडे माणूस पृथ्वी आणि पर्यावरणाचा सतत नाश करतोय आणि दुसरीकडे या धर्तीवर काही प्राणी निसर्ग आणि पर्यावरणासाठी वरदान ठरतायत. त्यातलेच एक म्हणजे बीव्हर्स. या बीव्हर्सनी बांधलेल्या धरणांना बीव्हर्स डॅम म्हणतात. याला मराठी अल्टरनेट नाव म्हणजे उदबिलाव. आता हे बीव्हर नक्की कोण, तर ते आधी सांगते. हे एक प्रकारे जगातले दुसरे सगळ्यात मोठे उंदीरच आहेत, जे या पृथ्वीवर 2 कोटी वर्षांपेक्षा जास्त काळापासून आहेत. जगात याच्या फक्त 2 प्रजाती आढळतात. पहिली उत्तर अमेरिकन बीव्हर म्हणजेच कॅस्टर कॅनाडेन्सिस आणि दुसरी युरेशियन बीव्हर म्हणजे कॅस्टर फायबर. आणि हे पाणी आणि जमीन दोन्हीवरही राहू शकतात. आता हे बघूया की हे बीव्हर इतकं मोठं धरण बांधतात कसं आणि का? तर बेसिकली बीव्हर पाणी साठवण्यासाठी धरणं बांधतात. त्यांनी बनवलेल्या या धरणात जवळपास 7 करोड लिटर पाणी साठवण्याची क्षमता असते. खरं तर बीव्हर्सचे दात खूपच मजबूत असतात, म्हणजे इतर सस्तन प्राण्यांच्या तुलनेत त्यांचे दात तिप्पट मजबूत असतात. एखादं झाड ते काही मिनिटातच टारकन फाडू शकतात. सुरुवातीला ते झाडांच्या फांद्या आणि खोडं कापायला लागतात. खोड अर्ध कापलं की मग ते वाऱ्याची वाट पाहतात. जोरदार वारा आला की झाड खाली पडतं आणि मग सुरू होतं पुढचं काम. ते लाकडं कापून पाण्यात जमा करतात. मग संपूर्ण बीव्हर टोळी फांद्या, माती, दगड सगळं गोळा करून धरण बांधायला लागतात. हे काम कधी कधी काही महिने चालतं तर कधी 10-12 वर्षही लागतात. आणि एक बीव्हर आपल्या आयुष्यात 100 पेक्षा जास्त झाडं सहज तोडतो.
मग धरण पूर्ण तयार झाल्यावर बीव्हर पाण्याच्या मधोमध किंवा किनाऱ्यावर आपलं घर बांधतात, ज्याला बीव्हर लॉज असं म्हणतात. हे घरही आर्किटेक्चरचं एक उत्तम उदाहरण आहे. लांबून पाहिलं तर हा लाकडांचा ढीग वाटतो, पण त्यात बीव्हरचं संपूर्ण कुटुंब राहतं. घराभोवती ते माती खणतात, ज्यामुळे तिथे पाणी जमा होतं. हे सगळं ते जंगली प्राण्यांपासून स्वतःचा बचाव करण्यासाठी करतात. या धरणांमुळे पाण्याचा प्रवाह थांबतो, त्यामुळे त्यांचं घरही सुरक्षित राहतं आणि पाण्याबरोबर वाहूनही जात नाही. असंही म्हटलं जातं की बिव्हरांना वाहत्या पाण्याचा आवाज अजिबात आवडत नाही आणि हे देखील त्यांच्या धरण बांधण्याचं एक कारण आहे. बिव्हर पाण्यात खूप वेळ श्वास रोखू शकतात. धरण बांधण्याचं ट्रेनिंग त्यांना त्यांचं कुटुंब लहानपणापासूनच देतं. बऱ्याच महिन्यांच्या ट्रेनिंग नंतर ते धरण बांधण्यात कुशलही होतात. आता कॅनडातलं ते 850 मीटरचं धरण 2007 मध्ये सापडलं आणि त्यावर आजही संशोधन सुरूच आहे. या धरणांमुळे पर्यावरणाला खूप फायदा होतो. जंगलात लागलेली आग पसरत नाही, हवामान बदल रोखायला मदत होते आणि दुष्काळ किंवा पूर यांसारख्या समस्या टळतात. साध्या भाषेत बीव्हर्सचं धरण जैवविविधता वाढवण्याचं काम करतात. दरम्यान 1948 मध्ये आयडाहोमध्ये शास्त्रज्ञांनी एक एक्सपेरिमेंट केला. एकेकाळी नॉर्थ अमेरिकेत खूप बीव्हर होते, पण हळूहळू लोकांनी शिकार करायला सुरुवात केली. 1948 साली तर ही बीव्हर प्रजाती संपण्याच्या मार्गावर होती. मग त्यांनी 76 बीव्हर्सना लाकडी पेट्यांमध्ये भरून पॅराशूटने चेंबरलेन बेसिनमध्ये सोडलं. 2010 साली इथे पुन्हा रिसर्च केल्यानंतर धक्कादायक गोष्ट समोर आली. बीव्हर्सची संख्या कित्येक पटींनी वाढली होती आणि मग तो भाग इतर ठिकाणांपेक्षा जास्त हिरवागार झाला होता. तिथे छोटी छोटी धरणं तयार झाली होती आणि अन्नाची कमतरता नव्हतीच. पण 2018 मध्ये त्या भागातल्या जंगलांना भीषण आग लागली. सगळीकडे आग पसरली, पण बीव्हरच्या भागातलं जंगल सुरक्षित राहिलं, कारण त्यांच्या धरणांमुळे आगीचा प्रवाह थांबला. सध्या जगभरात बीव्हर्स डॅमची एकूण संख्या किती हे सांगणं कठीण आहे, कारण ते सतत नवीन धरणं बांधतात आणि जुनी धरणं नष्ट होतात. आजही कॅनडा, अमेरिका आणि युरोपात हजारो ते लाखोंच्या संख्येने बीव्हर्स डॅम सापडतात. तुम्हाला या बीव्हर्स प्राण्याबद्दल माहिती होतं का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.